मोबाईल कंपनीच्या भूमिगत केबल टाकण्यासाठी केलेल्या खड्ड्यांमुळे पुलाला धोका निर्माण होऊ शकतोय. मोबाईल कंपन्यांच्या केबल टाकण्यासाठी वणीतील देवनदीच्या खड्डा खोदून भूमिगत केबल टाकण्याचं काम चालू होतं. ग्रामपंचायत प्रशासन किंवा राष्ट्रीय महामार्ग यांची परवानगी न घेताच हे केबल टाकण्याचं काम वणी येथे होत असून देवनदी पुलाच्या कोपऱ्यावर चार ते पाच फूट खड्डा करण्यात आला आहे. त्यातून केबल टाकणार होते, परंतु काही जागरूक नागरिकांकडून याला विरोध करून काम थांबवण्यात आलं. याबाबतची कल्पनाही ग्रामपंचायत अधिकारी संजय देशमुख यांना देण्यात आली. त्यांनी चौकशी करून ग्रामपंचायत किंवा संबंधित विभागाची रितसर परवानगी घेऊन काम करा असं ठेकेदारांना तंबी देण्यात आली. देवनदीच्या पुलावर खोदण्यात आलेला खड्डा हा पुलाला भविष्यात धोका पोहोचवू शकतो. पुलाच्या भरावाच्या बाजूने पाणी जिरून रस्त्याला धोका निर्माण झाला आहे. पुलाच्या दुसऱ्या बाजूलाही असेच मोबाईल केबल भूमिगत टाकताना काळजी घेण्यात आली नाही. पुलापर्यंतच्या बाजूच्या भरावाचा भाग वाहून गेला आहे. याकडे प्रशासकीय यंत्रणेचं दुर्लक्ष आहे. या नदीवर बांधण्यात आलेला पूल एकोणीसशे पंच्याऐंशी साली बांधण्यात आला असून काही दिवसांनी त्याचं रुंदीकरण केलं, परंतु अशा प्रकारच्या चुकीच्या खड्डे खोदून पुलाला धोका निर्माण होणारं काम प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. मागील काही दिवसांपासून पावसाचं प्रमाण देखील वाढले. हा खड्डा खोदल्यानंतर त्याच रात्री जोरात पाऊस पडला. याबाबत प्रशासनानं दखल घेणं गरजेचं आहे, असं यावेळी नागरिकांकडून सांगण्यात आलं. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.